जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नवापूर शहरात असलेल्या रस्त्यावरील खड्डे बुजवणे व गावातील धूळ साफ करणे तसेच साफसफाई होण्याबाबतचे निवेदन मुख्याधिकारी नवापूर यांना नवापूर नगरपरिषद हद्दीतील रहिवासी, नागरिकांनी दिले आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार, नवापूर शहरातील संपूर्ण रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. शहरातील प्रत्येक ठिकाणी रस्ते पाहिल्यास त्यात अनेक ठिकाणी मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे वाहनधारकांना रस्त्यावरून वाहन चालविणे अतिशय अडचणीचे होते. रस्त्यावरून वाहन चालवितांना खडुआ वाचवितांना अनेक वाहनधारकांचा अपघात देखील झालेला आहे. तसेच शहरात नियमित नगरपरिषदेमार्फत साफसफाई होत नसल्याने शहरात अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे व यामुळे रोगराईला आमंत्रण मिळत आहे. या घाणीच्या साम्राज्यामुळे रोगराई पसरली असून डासांनी देखील उच्छाद मांडलेला असल्याने टायफॉइड, मलेरिया, डेंग्यूसारखे आजार शहरात पसरत असून अनेकांना यासारख्या आजारांना नागरिकांना सामोरे जावे लागत आहे. आठ दिवसाच्या आत शहरातील संपूर्ण रस्ते दुरुस्ती करण्यात यावे, तसेच शहरातील सर्व भागात स्वच्छता करण्यात यावी व आवश्यक त्या ठिकाणी औषधी फवारणी करण्यात यावी. अन्यथा नवापूर शहरातील रहिवासी व नागरिकांच्या डिसेंबर बारा रोजी नवापूर नगर परिषदेवर मोर्चा काढण्यात येईल. यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याची संपूर्ण जबाबदारी ही नवापूर नगर परिषद प्रशासनाची राहील, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर माजी नगराध्यक्ष दामू बिऱ्हाडे, तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, काँग्रेसचे शहर अध्यक्ष सुहेल बलेसरिया, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, शहर उपाध्यक्ष जगदीश पाटील, मंगेश येथल, दर्शन दीपक पाटील, समीर दलाल, फजल शेख, धनसुख भट, संजय मोरे, इम्तियाज वालोडिया, कालूराम लोहार आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नवापूर शहरात नगरपालिका येथे नगरपालिकेच्या नागरी समस्यांबाबत सी ओ साहेब यांना निवेदन सादर करण्यात आलेले आहे. महाविकास आघाडीतर्फे माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, सोहिलभाई, मंगेशभाई तसेच सर्व पदाधिकारी अनिलभाई वारोडे, आम्ही सर्वांनी मिळून या नवापूर शहरामध्ये धूळ असेल, खड्डे असतील, साफसफाई होत नसेल, या बाबतीत सी ओ साहेबांना निवेदन सादर केलेलं आहे आणि या सर्व कामांबाबत त्यांना माहिती देण्यात आलेली आहे आणि साफसफाई वेळेवर व्हावी, लोकांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी आम्ही त्यांना निवेदन सादर केलेलं आहे. त्यांनी या निवेदनाची दखल घेतली नाही तर पुढे आम्ही या नगरपालिकेच्या समस्या सोडवण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे आंदोलन छेडण्यात येईल.